नमस्कार मंडळी, आज मी गवत कापायला आले होते. तसंच मला बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं आठवलं. मी म्हणून दाखवणार आहे तुम्हाला आता. खूप छान गाणं आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. असा एक हिरा जन्मिला बाई, असा एक हिरा जन्मिला बाई, बिगर दिव्याचा अभ्यास केला, बिगर दिव्याचा अभ्यास केला. अभ्यासाची आवड फार होऊन गेले आंबेडकर, अभ्यासाची आवड फार होऊन गेले आंबेडकर. जीवाचं केलं रान, जीवाचं केलं रान, लिहून ठेवलंय सविधान, लिहून ठेवलंय सविधान. शिक्षणाला मिळाला मान होऊन गेले आंबेडकर, शिक्षणाला मिळाला मान होऊन गेले आंबेडकर. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.